Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचावन्न सहासष्ट बावन्न.
तिर्लोट ठाकूरवाडी येथील उबाठा शिवसेनेचे शाखा प्रमुख व तेथील बूथ प्रमुख वईद अहमद ठाकूर यांच्यासह तेथील शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी बाळ खडपे, अरीफ बगदादी, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय बोंबडी, तालुकाध्यक्ष डॉक्टर अमोल तेली यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. यावेळी वईद ठाकूर यांच्यासह नेहाल दादन, अफाक इब्राहिम ठाकूर, महामूद मस्जिद ठाकूर, शाहरुख मजीर अली ठाकूर इत्यादींनीही भाजपामध्ये प्रवेश केला आहे. आमदार नितेश राणे हे तालुक्यात विकासाची गंगा आणू शकतात असा विश्वास त्यांनी प्रवेश करताना व्यक्त केला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.